शुभ सकाळ मंडळी, कसे आहात तुम्ही? R D B Rakesh Badekar YouTube चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत. आणि आज मी तुम्हाला काय दाखवणार आहे बघा, समीक्षा मुलीच्या टीचरांचा आज बर्थडे म्हणजे वाढदिवस आहे. तर तिने रात्रभर बघा जागरण करून काय बनवलेलं आहे. समीक्षा दाखव, ग्रीटिंग कार्ड बघा कसं बनवलेलं आहे. दोन वाजता जागरण केलेलं आहे तिने. हे बघा, हॅपी बर्थडे. ओपन कर गाईज, बघा कशी डेअरी मिल्क आणि इथे काय लिहिलंय, हॅपी बर्थडे टीचर.
आणि डेअरी.
टीचरांना आमच्याकडून सुद्धा टीचरांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. चला गाईज, मी आता आलेलो आहे मैदानात आणि रिक्षामध्ये बघा माझ्या बी एम डब्ल्यू मध्ये अशा काड्या ठेवायला लागतात का तर कुत्र्याने माझा हा शीट फाडलेला होता, हा नवीन टाकलाय मी. तर तीनशे रुपये मला त्या कुत्र्यामुळे खर्च आलेला सीट फाडल्यामुळे. चला गाईज, माझ्या मुलीला घेऊन जातो मी आता. हाय हाय करा, हाय.
हाय.
यांना पण मी घेऊन चाललोय आता, उशीर झालाय त्यांना म्हणून. तर चला गाईज भेटू. गाईज माझी मुलगी तिला बोलते भूक लागली मला, तर मी तिला सांगितलंय रिबन्स मध्ये तीस रुपयाला पिझ्झा भेटतो गाईज. हा बघा रिबन्स, रिबन्स बलून्स. आता माझी मुलगी तिकडे पिझ्झा घ्यायला चालली आहे.
गाईज हा पिझ्झा, गाईज हा पिझ्झा आहे. हा पिझ्झा पाहिजे घ्यायची. बघा कितीला आहे, तीस. आणि ते केक पण भेटतो.
लाईट तुम्हाला रिबन्स मध्ये तीस रुपयाला पिझ्झा मिळतो, ते दाखवतो तुम्हाला. हा बघा तीस रुपयाला पिझ्झा मिळतो. आणि ही माझी मुलगी आहे ना, नेहमी या साईडला आल्यावर तीस रुपयाचा पप्पा पिझ्झा घ्या ना मला. तर हे बघा पिझ्झा कसा आहे. ठीक, तर चला गाईज अजून बाहेर. माझी मुलगी बघा कशी पिझ्झा खाते. <laughs> तुला एवढा आवडतो पिझ्झा? छान लागतो खायला.
गाईज या तुम्ही पण खायला.
का तुझ्या आवडीचा आहे ना पिझ्झा? तर चला गाईज, आम्हाला जायचंय कोलेगावला. कोलेगावला सासूबाईंची तब्येत जरा डाऊन आहे, तर त्यांना तिकडचं दाखवतो तुम्हाला सासूबाईंचे.
तिकडे सोना पडला, तिकडे सोना पडला.
तिकडून मग सोनारपाडला जाणार आहेत. तर चला भेटूया. तर गाईज मी आलेलो आहे कोलेगावला. सासूबाई आणि सासरे त्यांचा मंडपचा डेकोरेशनचा धंदा आहे, बिझनेस. बघा काय करायला लावलंय, डेकोरेशनचं सामान बनवायला लावलंय. बाबा नमस्कार, सासरे बुवा. हे बघा कसं मंडपचं सामान सर्व गोडाऊन आहे.
काय आता
हेमंत डेकोरेटर्स त्यांच्या मंडपचं बिझनेसचं नाव आहे त्यांच्या. तर चला बाबा आहे, हा त्यांचं घर आहे. तर गाईज तुम्हाला कोण दाखवतोय बघा. बघा कशी पाण्याची सोय केली आहे जावयांना आल्या आल्या.
नाही झालं सांग.
ह्या माझ्या सासूबाई, त्यांची तब्येत जरा डाऊन आहे म्हणून मी बघायला आलोय त्यांना. आई आता कशी आहे तब्येत, बरी आहे ना?
ते आवाज येतो रिक्षातून, बाबा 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 आला, त्यांचा आवाज नाही येत. काम चालू आहे ना.
तर गाईज बघा कसं मस्त छान घर आहे त्यांचं पण.
हा.
घेतलं ना बनवायला नवीन.
बाई ठेव. बघा आल्या आल्या माझ्या पोरी बघा कशा बेडवर बसल्या. या ताईचा फोटो आहे.
नाही
बाय कुठे आली तू, कुठे आली?
कुठे? गौरी गौरी.
हे गौरी कुठे आली तू? तर गाईज आम्ही आता इथून निघालोय.
गौरी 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 चला.
चला बाबा. आणि निघता निघता उत्तर शिवचे आमचे साडू भेटलेले आहेत इथे.
साडू बस तुम्हाला भेटून मग आनंद वाटला.
साडू कसे आहेत, बरे आहेत ना?
हो, तुमचं ब्लॉग खूप छान असतात.
मग लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
हो, लाईक रोजच असतो. फक्त रोजच व्हिडिओ याऊ दे तुमचे.
ही ताई बघा, हाय ताई.
Hi friend.
चला मग निघतो आम्ही इथून आता. गाईज बघा मानपाड्याला कशी ट्रॉफिक लागते. ट्रॉफिक जातो.
डोंबिवलीला येताना मॅपवर कधीही चेक करून येत जा, निदान तुम्हाला ट्रॉफिक तरी नाही लागणार. ट्रॉफिक कुठे काय आहे ते सर्व माहिती पडेल. गाईज, मी आता सोनारपाड्याला आलेलो आहे आणि इथे पिझ्झाची फरमाईश होती. बघा, छोटासा पिझ्झा आणलेला आहे त्यांच्यासाठी. आणि पिझ्झाचे कोण कोण आवरे आहेत बघा, दिसेल तुम्हाला. लहानपण बघा कसं असतं लहानपण, तुमचं पण लहानपण तुम्ही आठवा. त्या टायमाला पिझ्झा नव्हता भेटत, या टायमाला पिझ्झा भेटतोय. तर बघा कसे बसलेत सर्व. एक गेम खेळतायत आणि गाणं स्टॉप झाला ना त्याला पहिल्या पिझ्झाचा मान. हे आमचे मेवणे, हाय. यांना तर तुम्ही ओळखलंच असेल, माझे मेवणे. हाय हाय. तुम्हाला सांगितलेलं गेल्या ब्लॉगला, मोबाईल मध्ये नेहमी बिझीच, मीटिंग चालू आहे. बघा कसा पिझ्झा वाटण्या चालू आहेत, पिझ्झा वाटण्या चालू आहेत बघा कशा. गौरी काय आहे पिझ्झा? कशी पिझ्झा खाते बघा गौरी माझी. बघा हा श्री कसा पिझ्झा खातोय बघा, एवढा पिझ्झा आवडतो त्याला. गाईज अजून एक पिझ्झा आहे. एक पिझ्झा मध्ये झालं नसतं, दोन पिझ्झा आणल्यावर पुरतात प्रत्येकाला एक एक. तर गाईज हे बघा काय आहे, छोटासा जीव चितूर इथे फॅनवर गेलेला, त्याची पंखच वाकडा झालेला. तर मी त्याला बराच उशीर असं पकडून ठेवलाय. तर बघूया आता तो उडतो का, त्याची पंख सरळ झालाय की नाही ते पाहूया आपण. उडला म्हणजे पंख सरळ झालाय त्याचा, गेला तो उडून. आणि गाईज इथे बघा कसे लव बर्ड्स आहेत, मुके जनावर, मुके पशु पक्षी.
तर गाईज, माझं एवढंच म्हणणं आहे सर्वांना की आपण पशु पक्षी जनावर हे मुकी आहेत, त्यांच्यावर प्रेम करायला शिका. म्हणजे तुम्ही मुक्या जनावर जनावरांवरच तुम्ही एवढं प्रेम कराल तर मनुष्यावर, मनुष्य जन्मावर किती प्रेम कराल इतरांवर. माझं हेच मॅसेज आहे सर्वांना, आपल्यापासून कोणाला त्रास नाही झाला पाहिजे असं बिलकुल वागू नका.
अच्छा, हमको सिखा रिया है.
हा छोटासा चितूर बघा परत आलेला आहे,
प्रस्तुतकर्ता Cotton King, India leading men's wear brand in hundred percent cotton.
म्हणजे उडता येतंय त्याला आता, म्हणून तो परत आलेला आहे.
बे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना.
उडायला लागलाय तो, म्हणजे पंख त्याचे व्यवस्थित झालेले आहेत आता. चला गाईज, भेटूया. गाईज, मी माझा आजचा व्हिडिओ इथेच एंड करतोय. Good night, bye bye. Ekvira माते की. तर चला, गुड नाईट.